हॅलो, नमस्कार, सुस्वागतम to my YouTube channel Shine with क्षितिजामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आत्ता आम्ही चाललो एका मराठी चित्रपटाच्या प्रीमियरला, ज्याचं नाव आहे अशी ही जमवा जमवी. आणि आम्ही खूप एक्सायटेड आहोत, कारण आम्ही आज भेटणार आहोत the legend, ज्यांचे आपण सगळेच फॅन आहोत लहानपणापासून, ज्यांचं नाव आहे अशोक मामा, the Ashok Saraf.
नाही नाही फक्त अशोक सराफ नाही, अशोक मामा नाही, तर महाराष्ट्र भूषण पद्मश्री अशोक सराफ सर यांना आपण भेटणार आहोत.
येस, हो. आणि त्यांच्यासोबत वंदनाताई, वंदना गुप्ते आणि बरीच मोठी आणि तगडी स्टारकास्ट आहे.
येस. आणि त्याच्यासोबत अ, माझा मित्र विभव राजाध्यक्ष असणार आहे, अ, ज्याने या सिनेमाचं लिखाण केलेलं आहे आणि तो कडक ॲक्टर आहे.
आणि
माझ्यासोबत त्याने खूप जास्त काम केलेलं आहे एकांकिकांमधनं आणि आता त्याचं अ, जो पहिला सिनेमा आहे त्याच्या प्रीमियरला आम्ही जाणार आहोत ॲज अ रायटर म्हणून. खूप एक्सायटेड आहे आणि खूप मजा येणार आहे.
आणि तुम्हाला माहिती आहे का आजचा जो प्रीमियर आहे त्याची थीम काय आहे? Summer vibes, vacation vibes, अशी मस्त कलरफुल आणि समर वाईब्स वगैरे आहे.
yes.
तर आता मी पटकन रेडी होणार आहोत. हे आमचे कपडे नाही आहेत, हे आहे घरची वाईब.
<laughs> कोणतरी आलं, कट कर.
आत्ता आले असणार आमचे मेकअप दादा.
येस, मेकअप दादांना घ्या.
मेकअप दादा आलेले आहेत, लाईव्ह आलेले आहेत, डायरेक्ट व्लॉग मध्ये त्यांची एंट्री झालेली आहे.
लाईव्ह आलेलं आहे.
हो हो, हाय.
दादांना सहा वाजता बोलवलेलं होतं, दादा साडेपाचला.
आमचे दादा फार पर्टिक्युलर आहेत, ते वेळेच्या आधीच पोहोचतात.
येस
हॅलो दादा, Channel पे आपका स्वागत है, सुस्वागतम.
Hello. Thank you.
आणि हे आम्हाला रेडी करणार आहेत आमचा लुक.
येस
सो स्टे ट्यून आणि आमच्यासोबत प्रीमियरला यायला तयार राहा.
ये क्षितिजाचा आता ऑलमोस्ट मेकअप झालेला आहे आणि मेकअप करतायत the Santosh Sharma. Santosh ji हंसिए जरा, आप स्माइल दीजिए. वाह, स्माइल दिखाने बोला तो अंगठा दिखा रहे हैं, वाह. और बहुत अच्छा मेकअप करते हैं दादा संतोष शर्मा जी. जसे अशोक सराफ लेजंड आहेत तसंच संतोष शर्मा सुद्धा मेकअपमधले लेजंड आहेत.
Thank you.
काय वाटतं क्षितिजा, तुला काय वाटतं?
Yes yes, of course, नक्कीच.
of course, नक्कीच. छान मेकअप झालेला आहे क्षितिजाचा. येस, आणि ह्याच्यानंतर माझा होणार आहे जर दादांना वेळ मिळाला तर.
<laughs>
बाय बोलो दोनों.
Bye.
Kshitija bye बोल.
बाय.
बाय.
आणि इथे आता प्रथमेशचा मेकअप सुरू आहे. दादांना वेळ मिळाल्यामुळे वेळ होताच, उरला होताच, तर विचार केला जाऊ दे आता आपण याचा मेकअप करूयात.
दादा आँख में भी गुस्सा थे क्या ये?
आँख में लगा आपको?
नहीं. हाँ वो ओके.
नहीं, आप हिलते हो ना इसके लिए. आप बंद करो.
ये सब तो कभी किया नहीं मेरे को. ये आप वीडियो के लिए कर रहे हो क्या? अच्छा अच्छा, मग ठीक आहे. व्हिडिओसाठी चालू आहे सगळं.
स्माइललेस प्रथमेश. स्वतः मी रेडी होऊन निघालोत आणि येस, प्रथमेश ड्राईव्ह करतोय. दादा गेलेत आम्हाला रेडी करून.
येस.
तर आता आपण भेटूयात डायरेक्ट प्रीमियरच्या इथे.
येस, प्रीमियरला साडेसातचा प्रीमियर आहे. आम्ही सव्वा सातला निघालोय.
आणि आम्ही सव्वा सातला निघालो.
आता नेहमीप्रमाणे अंधेरीचं ट्रॅफिक असणार आहे, तेही तुम्हाला दाखवू थोडं थोडं.
हो.
क्षितिजाला ॲक्च्युली खूप त्रास होतो ट्रॅफिकचा, कारण ती ड्राईव्ह करत असते, त्याच्यामुळे तिला थोडं दमायला होतं.
हम्म.
तर मी बाजूला बसून एन्जॉय करत असतो.
<laughs> काय नाही, मी बाजूला बसलेली असते फक्त आणि हा बिचारा चालवतो. ओके, चला. सुदैवाने अजून तरी काही ट्रॅफिक लागलं नाही पण.
असं बोलू नकोस, पटकन लागेल.
ओके.
येस, आता आम्ही खातोय.
खातो आता आम्ही.
हे बघा, एवढं क्षितिजा खाणार आहे, संपवणार आहे. Healthy life.
Balance.
सगळ्यात आधी ओळख करून देतो राजकमल एंटरटेनमेंटचे आमचे निर्माते राहुल शांताराम, वंदना मावशी, अशोक मामा आणि माझी संपूर्ण टीम इथे उपस्थित आहे. सगळ्यात आधी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद तुम्ही आज इथपर्यंत आलात. आणि हे जे गोंडस बाळ आणि खटाळ बाळ आम्ही तयार केलेलं आहे ते तुम्हाला नक्कीच आवडेल अशी माझी खात्री आहे.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. गोंडस बाळाबद्दल बोलला हा आता. खरंच गोंडस बाळ एकदम क्यूट आहे एकदम. तुम्हाला ते आवडेल असं मला वाटतं. मी तुम्हा सगळ्यांचे आभार मानतो की तुम्ही, अर्थात यांनी सांगितलं आहे, मी उगाचच रिपीट करतोय. मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो तुम्ही इथं आल्यापर्यंत आलात म्हणून. जास्ती वेळ न थांबता आपण सिनेमा सुरू करावा असं मला वाटतं, कारण उगाच वेळ घालवण्यात काही अर्थ नाही आहे. पण thank you, thank you very much.
माझ्या हातात माईक दिला त्यामुळे मला बोलायला सगळे. Hi everyone, hi.
सगळ्यांना हे वेगवेगळ्या पोशाखात बघून खूप बरं वाटलं. मला खरं तर खूप कमी घालायचं होतं, पण <laughs> जमलं नव्हतं, म्हणून मी व्यवस्थित जरा ड्रेस कोडमध्ये आले आहे. तर सॉरी हां. <laughs> Enjoy the movie, enjoy the movie, and you will enjoy the movie. I know that. Thank you.
Thank you, thank you. आपण सुरू करूया. Thank you.
आणि प्रथमेश इथे इंटरव्ह्यू सुरू आहेत, बाईट देतोय.
गोड आणि मजा.
हा नाही, बोलू बोलू होतो, अगदी बोलू होतो. म्हणजे चालू होतो ना. असं ना, मला आवडतो रे.
हॅलो, सो आत्ता आम्ही प्रीमियर बघून निघालो आहोत आणि अ, कमाल मूवी आहे. खूप मस्त एक्सपिरियन्स होता. तुम्ही आधीचे फुटेजेस बघितले असाल, फार कमी फुटेजेस आहेत कारण अ, अ, इतकी गर्दी होती, इतका आवाज होता, त्यामुळे फार काही शूट करता आला नाही ॲज सच आणि सगळ्यांना भेटण्यामध्ये खूप वेळ पण गेला. त्यामुळे आम्ही चित्रपटाचा आनंद घेतला आणि
येस, आणि चित्रपट खूप भारी आहे त्या आणि खूप अ, म्हणजे सॉलिड सॉलिड माणसं आहेत अ, सिनेमात. आणि त्याच्यापेक्षाही मला असं वाटतं की सिनेमा पण सॉलिड आहे. म्हणजे बऱ्याचदा ॲक्टर सॉलिड असतात आणि सिनेमा ओके ओके असतो, पण सिनेमा खूप कमाल आहे. तुम्ही फॅमिलीसोबत जा, एन्जॉय करा. अशी ही जमवा जमवी, मस्त नाव पण टायटल मस्त आहे.
आणि हो, आणि दहा दहा एप्रिलला येतोय.
सो त्याच्यामुळे दहा एप्रिलला येतो. सो
फॅमिली फिल्म आहे आणि गाणी सुंदर आहेत, लोकेशन्स मस्त मस्त आहेत, ॲक्टिंग तर म्हणजे काय प्रश्नच नाही आहे, डायलॉग्स, लिखाण मस्त आहे.
वादच नाही. आणि लिखाण पण भारी आहे. माझ्या मित्राचं लिखाण आहे विभवचं, सो त्याच्यामुळे मजा येईल लोकांना.
येस,
आणि फुल ऑन कमर्शियल फिल्म आहे, कुठेही अ, रडगाणं नाही आहे. आणि जरी एक सुंदर मेसेज पोचवत असली तरी पण त्याच्यासोबत हसणं आहे. आणि अख्खं थिएटर हसत होतं, म्हणजे क्षितिजा तर खूपच हसत होती. खूप भारी.
खूप खूप मज्जा केली आम्ही आणि अ, नक्की आवडेल तुम्हाला चित्रपट, नक्की बघा. आम्ही खूप एन्जॉय केला आहे, सो नक्की बघा आणि जवळच्या चित्रपटात चित्रपटगृहात जा, तिकीट काढून जा, फॅमिलीसोबत जा, फ्रेंडसोबत जा आणि चित्रपटाचा
आजी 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 आजोबांसोबत आजी आजोबांसोबत जाते पण हा पण ते सांगणं फार ते सांगणं.
फॅमिलीमध्ये येणार ना, फॅमिली फॅमिलीमध्ये आजी आजोबांसोबत सुद्धा जाऊ शकता.
येस,
सगळे वयोगटातील सगळ्या वयोगटातील व्यक्ती हा चित्रपट बघू शकता, आनंद घेऊ शकता. त्यामुळे नक्की जा आणि चित्रपटाचा आनंद घ्या.
ये.
रात्रीचे साडेबारा एक वाजलेत, ऑलमोस्ट पावणे एक झालाय आणि आता मी इथे पार्क करतोय गाडी. रस्त्याला लिटरली कोणी नाही आहे, पूर्ण अ, असा सुनसान ओसाड रस्ता आहे आणि प्रथमेश इथे गाडी पार्क करतोय. सो कसा वाटला तुम्हाला प्रीमियर प्रीमियरचे फुटेजेस? आणि अ, जितके ते छान आहेत, एंगेजिंग आहेत, तितकाच चित्रपटसुद्धा छान आहे. सो नक्की बघा अ, जवळच्या चित्रपटगृहात, जसं आम्ही मघाशी सांगितलं तसं. आणि व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचा आनंद घ्यायला विसरू नका. Till then, bye bye.